सातारा शहरातील यादवगोपाळ पेठ येथील विश्वगणेश रिजन्सी या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट देतो असे सांगून बिल्डर यांनी फसवणूक केल्याचा आरोप बेंदाडे कुटुंबियांनी केला होता. मात्र बेंदाडे कुटुंबियांनी केलेला आरोप हा सारासार खोटा असून त्यांनी विनाकारण माझी बदनामी करत खोटी माहिती पसरवली असल्याचा निर्वाळा विश्वविनायक ग्रुपचे बिल्डर विश्वास भोईटे यांनी देत या प्रकरणावरील खुलासा माध्यमांसमोर केला आहे.
नमस्कार, मी विश्वविनायक ग्रुपचा प्रोप्रायटर विश्वास भोईटे. काल जो माझ्या या बिल्डिंगच्या बाहेर उपोषणाला बसण्याचा जो बेकायदेशीर प्रकार झाला व मला बदनामी करण्याचा जो प्रयत्न झाला, त्या बाबतीत मी आपणास खुलासा करू इच्छित आहे की सदर बिल्डिंगची जागा मी परदेशी व बेंदाडे यांच्याकडून डेव्हलपमेंटला घेतली होती जे व्हीमध्ये. त्याप्रमाणे मी सर्वांचे ठरल्याप्रमाणे सर्वांचे ॲग्रीमेंट वेळेमध्ये ताबा देऊन, बांधकाम करून, खरेदी देऊन मी त्यांना पूर्ण माझा व्यव ठरलेला व्यवहार ॲग्रीमेंटप्रमाणे पूर्ण केलेला आहे. तरीसुद्धा काल ते बाबासाहेब थोरवे नावाचे जे मानवाधिकार संघटनेचे जे स्वतःला अध्यक्ष म्हणतायत, मला माहिती नाही आहे, ते स्वतःच्या गळ्यामध्ये कार्ड घालून ते त्या थो बेंदाड्यांच्या थ्रू तर्फे माझ्याकडं आले होते. त्यांनी मला बेकायदेशीर नोटीस पाठवली होती. त्याचा विषय त्या बेंदाड्यांचं जे ठरल्याप्रमाणे मी त्यांचा व्यवहार पूर्ण केला आहे, तरीसुद्धा जे वरती जादा ठरलेल्या क्षेत्राचे पैसे जे मला ते देणे लागत होते ते द्यायला लागू नये म्हणून त्यातला त्यांचा जो म्होरक्या आहे अनिल बेंदाडे, की ज्याच्याशी मी व्यवहार केला, ज्याच्या थ्रू हा सगळं सर्व व्यवहार झालेला आहे, मी त्यांच्या जागेसाठी भरपूर खर्च केला. सगळा त्यांची जागा येणे नव्हती, सातबाऱ्यावर त्यांची नावं नव्हती, हा सर्व प्रकार मी माझ्या खर्चाने करून त्यांना मी जागा हे करून ॲग्रीमेंट करून जागा दिली. तर त्याच्यामध्ये जादा झालेल्या क्षेत्राचे जे पैसे होते त्याची मी मागणी केली. ते अनिल बेंदाडे यांना पैसे जवळपास लाखाच्या पुढे ते मला देणं आहेत, ते द्यायला लागू नयेत म्हणून त्यांनी ते बाबासाहेब थोरवे, ज्योती बेंदाडे म्हणून आहेत, त्यांनी बी सुद्धा त्या बाबासाहेब थोरवेंच्याकडे गेले आणि त्यांना चुकीची माहिती देऊन ते पैसे द्यायला लागू नयेत म्हणून थोरवेंच्या थ्रू माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मला बेकायदेशीर नोटीस पाठवली बाबासाहेब थोरवेंनी आणि त्यानुसार चार फ्लॅटची मागणी होती, पाच फ्लॅट द्यायला पाय लागतील असे मला थोरवेंच्याकडून स नेहमी फोन यायला लागले, मिटिंगी झाल्या आणि तुम्ही नाही दिलं तर तुमच्या विरोधात आम्ही पोलीस स्टेशनला, कलेक्टर ऑफिसला तक्रार देणार, अँट्रीसिटीचा गुन्हा दाखल करणार व आत्मदहनाचा एक आत्मदहनाचं आत्मदहन करणार जर तुम्ही आम्हाला विनाकारण त्रास दिला असाल तर. मी माझ्या पद्धतीनं मी माझा ठरलेला व्यवहार पूर्ण केलेला आहे. तरीसुद्धा त्या सामाजिक संघटनेचे जे आहेत अध्यक्ष ह्यांच्या थ्रू मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि या ही लोकं आहेत ते अशिक्षित लोकं आहेत. कोणाचा अंगठा आहे, कोणाचं तिसरी शिकल्यात, चौथी शिकल्यात, वाचायलासुद्धा येत नाही. तो अनिल बेंदाडे आहे तोच तेवढा जरासा शिकलेला आहे. त्यालासुद्धा आम्ही क्षेत्र सांगूनसुद्धा कमी क्षेत्राचा कुठलंही नॉलेज नाही. त्याचं जी जी त्यांना श अडचणी होत्या त्या मी समजून सांगितल्या आणि व्यवहार मी माझ्या पद्धतीनं पूर्ण केलेला आहे. तरीसुद्धा काल त्यांना पैसे द्यायला लागू नयेत म्हणून व हे जे थोरवे म्हणून जे आहेत त्यांनी माझ्या विरोधात पोलीस स्टेशनलाही कंप्लेंट केली होती. ह्या लोकांना त्यांनी काय म्हणायचं आमिष दाखवून तुम्हाला जास्त मिळवून देतो बिल्डरकडनं, ही आमिष दाखवून त्यांनी मला जो त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार केली, नगरपालिकेत केली, सर्वांनी त्यांना लेखी कळवलेलं आहे. तुमचा आमचा ह्याच्या उपोषणाला सुद्धा हे केलं की उपोषणाला सुद्धा तुम्हाला परवानगी नाही, असं असताना सुद्धा बिना परवानगीचे माझ्या दारामध्ये उपोषणाला बसून मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबद्दल मी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करणारच आहे. बाबासाहेब थोरवेंच्या बाबतीत व यांच्या बाबतीत पहिलीसुद्धा मला त्रास देतात म्हणून एन सी दाखल आहे. तरीसुद्धा हे मला वारंवार पैशाच्या जास्त पैशाच्या मिळवण्याच्या अपेक्षाने मला हे ब्लॅकमेल क मला हे करत आहेत, धमकावण्याचा प्रयत्न करत आहेत व माझी बदनामी करत आहेत. मी बांधकामाने व्यवसाय बांधकाम व्यावसायिक असल्यामुळं आम्ही कोणालाही फसवण्याचे व्यवहार मी आजपर्यंत केलेले नाहीत, इथून पुढेही करणार नाहीत. परंतु ह्या अशा खोट्या बदनामीमुळं आमच्याही व्यवसायावर परिणाम होण्याचा हे परिणाम होण्याचा परिणाम होतोच. म्हणून मी काल माझी जी बदनामी केलेली आहे त्या बाबतीत मी आपणा सर्वांना सत्य परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी आपणाला विनंती आहे की कुठल्याही खोट्या अफवावर किंवा त्यांच्या खोट्या दाव्यावर आपण विश्वास ठेवू नये.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.